मित्रांनो, मी संतोष तावरे ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत करतो. शहा महादेवनगर ग्रामपंचायतीवर दिलीप पाटील हे सरपंचपदी बिनविरोध विराजमान झालेले आहेत. सरपंच स्वाती पांढरे यांनी मुदतपूर्व राजीनामा दिल्यामुळे सरपंच पदाची जागा रिक्त झाली होती. त्यामुळे विशेष सभेचे आयोजन करून दिलीप पाटील यांना सर्व ग्रामस्थांनी सरपंच या पदावर विराजमान केले आहे. तसे पाहायला गेले तर मंत्री दत्तात्रय भरणे व मधुकर मामा भरणे यांच्या मार्गदर्शनाखाली या ग्रामपंचायतीचा कारभार चालला जातो आणि इथून पुढे देखील त्यांच्याच मार्गदर्शनाखाली गावात विकासगंगा आणली जाईल, असे ब्रेकिंग न्यूज लाईव्हशी बोलताना दिलीप पाटील यांनी सांगितले. दिलीप पाटील हे सरपंचपदी विराजमान झाल्यानंतर फटाक्यांची आतषबाजी व हलग्यांच्या निनादात दिलीप पाटील यांचे स्वागत करण्यात आले. त्यांच्यावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसत आहे. फोनद्वारे भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. खासदार सुप्रियाताई सुळे, दत्तात्रय भरणे, मधुकर मामा भरणे यांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. मित्रांनो, सरपंच पद मिळवण्यासाठी निवडणुकीमध्ये काट्यांची टक्कर खेळावी लागते. सरपंच पद हे बिनविरोध होणे एवढे सोपे काम नसते, पण ते शहा महादेवनगरच्या ग्रामस्थांनी करून दाखवून एक आदर्शच निर्माण केल्याचे दिसून येते. आणि विशेष म्हणजे दिलीप पाटील यांचे सांगावे तेवढे सामाजिक काम कमीच आहे, कारण ते पहिल्यापासूनच सामाजिक कामात ढवळून निघालेले नेतृत्व आहे. गोरगरीब जनतेची सेवा करणे, त्यांना मदत करणे, कोणत्याही अडचणीला धावून जाणे, गावात विकास कामे करणे, आपल्या शांत स्वभावाने लोकांना आपलंसं करणे, कोणाचेही जातभेद पक्ष न बघता सर्वांनाच मदत करणे ही एक त्यांची खासियत आहे. आणि या सगळ्या त्यांच्या सामाजिक कामामुळेच त्यांना शहा महादेवनगरच्या ग्रामस्थांनी बिनविरोध सरपंचाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये टाकलेली आहे. शहा महादेवनगरचे राजकारण पहिल्यापासूनच पाटील कुटुंबियांच्या भोवती फिरताना दिसत आहे. गेल्या साठ वर्षापासून पाटील कुटुंबियांची पकड या ग्रामपंचायतीवर आहे आणि ते प्रत्येक कुटुंबाच्या सुखदुःखात सामील होतात. दिलीप पाटील यांची शहा पंचक्रोशीबरोबरच इंदापूर तालुक्यातील प्रत्येक गावागावात त्यांचा नावलौकिक आहे. मंत्री दत्तात्रय भरणे यांचे ते कट्टर समर्थक असून त्यांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये दत्तात्रय भरणे यांना मोलाची साथ देत विक्रमी मताधिक्य मिळवून देण्याचे काम मामांना केले आहे. त्यामुळे दत्तात्रय भरणे यांना देखील पंचायत समिती, जिल्हा परिषद यासाठी दिलीप पाटील यांचा विचार करावाच लागणार असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होताना दिसत आहे.
शहंशाह बादशाह शेर.
आमचा नेता मेहरबान कदरदार संगदिल आमचा चेता, तो पत्ता करतो गुल, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. आमचा.
ये जागेपणी अन झोपे मंदी ज्याला एकच सपान पडत. जागेपणी अन झोपे मंदी ज्याला एकच सपान पडत. जे गावाच्या अन गाव कार्याच्या विकासापाशीच येऊन आडत. असा न्यारा प्यारा जसा उगवता तारा.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार.
फॅन झाली या दुनिया सारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
जिथं जाईल तिथं सरपंचाची चर्चा, जिथं जाईल तिथं सरपंचाची चर्चा.
महाग पब्लिक असतंय जसं काय निघलाय मोर्चा.
रुबाब दर्जा जोरात, नडणार पडतोय घोरात.
हो रुबाब दर्जा जोरात, नडणार पडतोय घोरात.
नाही चालायची गद्दारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय.